लाडकी बहीण योजनेसाठीचा अर्ज दाखल करण्यासाठी महिलांची सेतू केंद्रावर मोठी गर्दी. सेतू केंद्रधारकांकडून महिलांची होत आहे लूट. भाजपा किसान मोर्चाच्या वतीने तहसीलदार यांना दिले निवेदन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेची 2 दिवसांपूर्वी राज्याच्या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली होती. लाडकी बहीण योजनेसाठी 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत अर्ज सादर भरण्यासाठी कालावधी देण्यात आला आहे. आज हदगाव शहरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या दिवशी सेतू केंद्रावर महिलांची मोठी गर्दी दिसून येते. लहान बालकांना घेऊन महिला सेतू केंद्रावर रांगेत उभ्या आहेत. 15 जुलै शेवटची तारीख असल्याने महिलांनी एकच गर्दी केली आहे. यावर मात्र सेतू केंद्रधारकांकडून गर्दीचा फायदा घेत महिलांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचं लेखी निवेदन तहसीलदार हदगाव यांना देऊन कारवाई करण्याची मागणी भाजपा किसान मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे.
याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो आणि ह्यासाठी लागणारी जी कागदपत्रं आहेत त्याच्यामध्ये सोपी सोपी कागदपत्रं, जे रहिवासी दाखला आहे त्याच्या बदल्यामध्ये आपण जन्म दाखला देखील देऊ शकतो. हे सोपे कागदपत्र शेतकऱ्या आपल्या महिलाकडून घेऊन त्यांची जी आर्थिक लूट होत आहे दलालांकडून ती थांबवण्यात यावी. तसेच जे सेतू केंद्रावरती जे आता PM योजना, पीक विमा योजना लागू झालेली आहे ती एकच रुपयात व्हायला पाहिजे. तिथं देखील 50 रुपये किंवा 100 रुपये असं जास्त घेऊन तिथं लूट होत आहे. ही लूट थांबावी आणि जर हे सेतू केंद्रावर लोक जास्त पैसे घेत असतील तर त्यांचं लायसन रद्द करण्यात यावं, एवढं मी सांगतो. नमस्कार.
आज तहसील कार्यालयामध्ये निवेदन आम्ही दिलं. ते निवेदन या पद्धतीचं होतं. हदगाव तालुक्यामध्ये आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये जे शासकीय सेतू केंद्र आहेत ते सेतू केंद्र लाभार्थी महिलांचे म्हणजे लाडकी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही परवा अर्थसंकल्पामध्ये शासनाने लागू केली आणि त्या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदारला निवेदन दिलं. सगळे सेतू केंद्रवाले 100 रुपये ते 1000 रुपयापर्यंत ते घेत आहेत, ते घेऊ नये आणि जे घेत असतील त्यांचं लायसन कॅन्सल करावं. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी हदगाव तालुक्यातील सर्व महिलांना आव्हान करतो की कुणीही सेतू केंद्रावर किंवा तहसीलमध्ये फिरणाऱ्या आजूबाजूच्या कार्यकर्त्याला पैसे देऊ नये. सेतू केंद्रावर केवळ 33 रुपये लागतात. हे 33 रुपये किंबहुना 50 रुपयेच द्यावेत. हे जे लूट करत आहेत हे लूट करणं योग्य नाही. धन्यवाद.
आता ते बोला विषय काय गंभीर.